सुरुवातीला ज्या झीवरच्या मुलाखतीमधला संदर्भ घेऊन आज एक गदारोळ उठवला जात आहे त्याच्यामध्ये बाळासाहेबांबद्दल हिंदू हृदय सम्राट अदनीय बाळासाहेबांबद्दल मी काय म्हटलं आहे हे आपल्याला ऐकवण्याची माझी इच्छा त्याच्यामुळे सर्व सांगितलं मुळात प्रॉपर्टीचा विषय निघाला बाळासाहेब हे निश्चितपणे उद्धव ठाकरे प्रॉपर्टी एकदा नाहीये कोण वडील वडील मुळात वारसा हा विचारांचा असेल तर सावधा सावंतकरांना चोरणं केलं नाहीये

दूर सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या बाबतीमध्ये नेहमीच माझ्यासारख्या मुंबईमध्ये राहणाऱ्या सामान्य माणसाच्या मनामध्ये श्रद्धा राहिलेली आहे त्याच झी न्यूजच्या इंटरव्ह्यूमध्ये मी अतिशय श्रद्धेने मी आहे की बाळासाहेबांमुळे अशा प्रकारच्या हिंदुत्ववादी अनेक विषयांना चालना मिळाली मी नेहमी मुंबईकर असल्यामुळे आणि प्रामुख्याने दंगली ज्या भागामध्ये व्हायच्या त्या दंगली व्हायच्या अशा रेरोड भागामधला रहिवासी असल्यामुळे मी नेहमीच हे मांडलं की बा स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंमुळे मुंबईतला हिंदू जिवंत राहिला त्यामुळे बाळासाहेबांबद्दलची माझ्या मनातली कधीच अश्रद्धा नव्हती विषय चाललाय अयोध्येचा ते, ते पहिलं तर असं या दिशेने नेण्याचा जो प्रयत्न आहे की बाळासाहेबांच्या ते मी कधी मनातही विषय येणार नाही आणि अशा प्रकारचं माझ्या तोंडून कधी निघणारही नाही याच्या आई आधी अनेक वेळा से मतले जी श्रद्धा व्यक्त करताना मी त्यांचं ऋणच व्यक्त केलेलं आहे आणि आताही झी न्यूज मधला माझा जो इंटरव्ह्यू आहे त्यातला पार्ट हा आपल्या ह्या माध्यमातून पोचत नाहीये एकदम तो, एक तो काढतोय मी की त्या मध्ये सुद्धा मी ती श्रद्धा व्यक्त केली मुद्दा चाललेला के आहे तो बाबरी ढाशा पाडण्याचा बाबरी ढाशा पाडण्याचा म्हणजेच अयोध्येमध्ये ही राम जन्मभूमी आहे हे प्रस्थापित करण्याचं आंदोलन एकोणीशे त्र्याऐंशी पासून सुरू झालं एकोणीशे त्र्याऐंशी पासून सुरू झालेलं आंदोलन हे विश्व हिंदू परिषदेच्या नेतृत्वाखाली झालं प्रमुख विश्व हिंदू परिषदेची बजरंग दल आणि दुर्गा वाहिनी ह्या संघटनेच्या माध्यमातून झालं एकदा नाही म्हणजे धाचा पडला ते तिसरी वेळ होती त्याच्या आधी किमान दोन वेळेला अशा प्रकारचा अशा प्रकारची अयोध्याच्या दृष्टीने कूच झाली आणि ती सदा सर्व काळ ही विश्व हिंदू परिषदेच्या नावाने झाली आणि त्यामुळे प्रत्यक्ष ढाशा पडताना मी त्याच्यात त्या माझ्या मुलाखतीतच म्हटलेलं आहे की हे शिवसेनेचे हे शिवसेनेचे नाहीये असं त्याच्यातला भेद नव्हता सगळे हिंदू होते आणि हे सगळेजण एखाद्या संघटनेच्या बॅनरखाली असतील तर ते बजरंग दलाच्या विश्व हिंदू परिषदेच्या बॅनरखाली होते आणि त्यामुळे शिवसेनेचा अयोध्या ढाचा पडण्याचा संबंध मध्ये शिवसैनिक नव्हते का तर सतीश प्रधानांपासून अनेक मंडळी होती स्वर्गीय आनंद दिघेनी अयोध्या मंदिर होण्यासाठी सोन्याची वीट पाठवली होती स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे की हो ही शिवसेने शिवसैनिकाने पाडली तो ओनस घेतलाच होता मुद्दा चाललाय की प्रत्यक्ष धाचा पडताना शिवसैनिक होते का तर ते शिवसैनिक नॉन शिवसैनिक असे कोणी नव्हते ती प्रामुख्याने हिंदूंनी पाडली आणि नेतृत्व असेल तर ते विश्व हिंदू परिषद होतं हा माझा म्हणण्याचा मुद्दा होता की ज्याच्यामध्ये चुकून सुद्धा हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्याबद्दल अनादार व्यक्त करण्याचा मुद्दा नाही नेहमीच मी मातोश्रीशी संबंधात राहिलो संपर्कात राहिलो आम्हा सगळ्यांना आमच्या लहानपणी ज्या काळामध्ये ह्या दंगली मुंबईत व्हायच्या त्या काळामध्ये अतिशय जवळून बाळासाहेबांना पाहण्याची संधी मिळाली बाळासाहेब राहण्याची संधी मिळाली आमच्या एरियामध्ये दंगल झाल्यानंतर पंधरा पंधरा दिवस त्यावेळेला छगन भुजबळजी शिवसेनेत होते पंधरा पंधरा दिवस त्यांच्या नारळवाडीमध्ये आमची नारळवाडीच्या समोर छाळ नारळवाडीमध्ये पंधरा पंधरा दिवस सुरक्षित ठेवायचे मुद्दा पुन्हा एकदा चालला आहे तो अयोध्येमधली बाबरी मस्जिद पडताना शिवसैनिक होते की नव्हते माझा त्यातलाच डायरेक्ट सवाल जो आहे जो लागला आहे ते संजय राऊत कुठे होते मी काही स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंबद्दल काही अनादर व्यक्त केलेला नाही त्यामुळे जर आपला हा ही पत्रकार परिषद संपेपर्यंत जर ते दाखवता आलं दाखवता येत आहे पण ते इतकं स्पष्ट ऐकू येत नाहीये की याच्यातून दाखवता ऐकवता येईल पण आपण ती पाहू शकता नाही नाही माझ्या वक्तव्याचा विपर्यास करण्याचं काम हे आज पहिल्यांदा झालं नेहमी होतं आणि काळाच्या योगामध्ये म्हणजे मुळात ती मुलाखत जे कुठलाही हेतू राजकीय हेतू मनात न ठेवता बघतात त्यांना तर त्याच्यात काही चुकीचं वाटत नाही राजकीय हेतू ठेवणाऱ्या सुद्धा काही काळात त्याची कॉन्ट्रोवर्सी निर्माण करतात मग ती कॉन्ट्रोवर्सी फार चालली नाही की तो विषय समजतो आणि त्यामुळे गेल्या काही दिवसांमध्ये मी म्हटलेल्याचा दहचा मा करणं हे खूप चाललेलं आहे पण मला स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचा अवमान मी केला हा आरोप मी सहन करणार नाही कारण श्रद्धा ही आहे आम्ही लहान असल्यापासून मुंबईतले रहिवासी असल्यापासून बाळासाहेबांचं मुंबईतल्या मराठी माणसावर मुंबईच्या हिंदू माणसावर असणारे ऋण आम्ही जाणतो आणि त्यामुळे वेगळ्या नाही त्याच झी टीव्हीच्या मुलाखतीमध्ये बाळासाहेबांबद्दल मी जे आदरणीय म्हटलोय ते वे आपण पाहू दादा पा उद्धव ठाकरे आता बाहेर पडायला लागले आगा। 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 मला म्हणजे जसं हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंबद्दल माझ्या आदर आहे तसाच तो मातोश्रीबद्दलही आहे आणि असेच संबंध माझे उद्धवजींशी पण असल्यामुळे एकाने एक बोलायचं दुसऱ्याने दोन बोलायचं आणि त्याच्यातून तिसरंच काही निर्माण व्हायचं असं मला अपेक्षित नाही त्यामुळे आता उद्धवजीने त्यांच्या पत्रकार परिषदेत जे म्हटलं त्याच्यावर मी काही टिप्पणी करणार नाही बाळासाहेब ठाकरेंच हिंदू माणसांवरच ऋण हे कोणी पुसूच शकत नाही मुद्दा चाललाय तो अयोध्येतल्या एकोणीशे त्र्याण्णव सालच्या बाबरी ढाशा पाडण्याच्या वेळेला शिवसैनिक होते की नव्हते तर ते शिवसेना म्हणून नव्हते तर सगळे हिंदू म्हणून होते ते शिवसेना शिवसेनेचे म्हणून नव्हते ते विश्व हिंदू परिषदेच्या नेतृत्वाखाली होते आणि संजय राऊत जे वारंवार वारंवार बोलत असतात ते तर कुठेच नव्हते संजय राऊत कुठेच नव्हते हे तर मी त्या झीमध्ये म्हटलेलं आहे आणि पुन्हा पुन्हा म्हणेन पण शिवसेनेचा संबंध नाही आणि प्रामुख्याने स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंबद्दल माझ्या मनात अनादर कधी नव्हता कधी नसेल हे पाप माझ्या हातून कधी होणार नाही दादा विपर्यास होतोय बघत्याचा असं आपण सांगताय पण सातत्याने दोन तीन वेळा असत झालं का टाकेल आणि काळाच्या योगामध्ये ते संपलं काळाच्या वगैरे संपलं आणि जो जो कोणी नॉन पॉलिटिकल राजकीय हेतू नसणार आहे तो त्यातून योग्य जातो या दादा काय चुकला आताही ही, ही क्लिप पाहणारा हेही पाहतो की शिवसैनिक कुठे होते मी विचारतोय हेही पाहतोय की तिथे शिवसेना म्हणून कोणी नव्हते सगळे हिंदू म्हणून होते सगळे बजरंग दलाच्या विश्वसभा करते हे त्या क्लिपमध्ये आहे आणि प्रचंड बाळासाहेबांमध्ये जी श्रद्धा जे नेक्स्ट वाक्यामध्ये आहे ते तो पाहतो बिकॉज इज अ नॉट अ पॉलिटिकल मॅन ज्याला काही ना काही राजकीय हेतू साध्य करत असतो त्याला ट्विस्ट करतो शिवसैनिक मी पुन्हा रिपीट करतो की विश्व हिंदू परिषदेच्या नेतृत्वाखाली हा तिसरा ने संघर्ष झाला त्याच्या आधी दोनदा संघर्ष झाला आणि देशभर संघर्ष तर वारंवार झाले ते सगळे विश्व हिंदू परिषदेच्या नेतृत्वाखाली झाले भारतीय जनता पार्टी सुद्धा त्याच्यामध्ये विश्व हिंदू परिषदेच्या नेतृत्वाखालीच संघर्षामध्ये राहिली म्हणजे त्याही वेळेला नाच्या पडला तेव्हा भारतीय जनता पार्टीचा माझ्यासहित जो कार्यकर्ता असेल त्यावेळेला मी भारतीय जनता पार्टीत नव्हतो मी होतो विद्यार्थी परिषद ऑल इंडिया जनसगडी विद्यार्थी परिषद ते सगळेजण विश्व हिंदू परिषदेच्या नेतृत्वाखाली हिंदू म्हणून होते आणि त्यामुळे शिवसेना त्यात होती शिवसेनेने त्यात पाडलं असा दावा करणं बरोबर नाही असं माझं म्हणणं आहे नाही नाही मी असंच म्हणेन की भारतीय जनता पार्टी असू दे शिवसेना असू दे कोणीही आपल्या नावाने नव्हतं त्या संघर्षामध्ये प्रत्येक माणूस हिंदू म्हणून होता आणि बॅनर असेल तर तो, तो विश्व हिंदू परिषदेचा बॅनर होता आणि त्या बॅनर खाली त्र्याण्णवचा ढाचा पडत नाही तर सातत्याने त्र्याऐंशी पासून संघर्ष चालला आणि अयोध्येकडे कूच करणं हे त्यावेळेला तिसऱ्यांदा होतं त्यामधल्या दोन आंदोलनाच्या काळात तर गोळीबारी झाला आणि जण मेलेही आणि त्याच्यामध्ये मी हाही उल्लेख केलेला आहे की कोट्याचे जे कोठारी गेले ते कोण होते ते विश्वन कार्यकर्ते संघाचे स्वयंसोक होते आणि त्यामुळे माझा असेल प्रश्न होतो अतिशय शार्प स्पेसिफिक प्रश्न संजय राऊत त्याला कुठे होते हा आहे त्यात शिवसेना कुठे होती बाळासाहेबांचा रोल बाळासाहेबांच्या बद्दल तर पाप आम्ही कधी करणारच नाही आणि त्यामुळे त्याच क्लिप मध्ये मग तेही उल्लेख करा ना तो दाखवा की मी प्रचंड आदराने म्हटलंय की बाबा बाळासाहेब बाळासाहेब ही काय केवळ का उद्धवजींची प्रॉपर्टी नाही आमच्या सगळ्यांची प्रॉपर्टी असं मी त्याच्यात म्हटलेलं आहे जयंत पाटील असं म्हणाले की बाबा आतापर्यंत आता कुठे होते कोण म्हणत जयंत पाटील तिथं होते का दादांच्या विधान कोण जयंत पाटील कोण जयंत पाटील <laughs> की ज्यांनी कधी रामाचं नाव घेतलं की पाल पडल्यासारखंच केलं तर ते रामाबद्दल आम्हाला काही शिकवणार जयंत पाटील कुठले म्हणतात शेगबाचे म्हणतायत ते आमचे माझे शेजारचे म्हणजे आता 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 लांब व्हायचं जयंतराव पाटील काय म्हणतात हे हिंदुत्व विषयामध्ये मी काळजी करण्याचं कारण नाही उद्धवजी काय म्हणतात याची मी काळजी केली पाहिजे आणि त्यामुळे मी जाबडतो माझे संबंध असे आहेत की मी लगेचच फोन पण करेन त्यांना किंवा जी कमालच आहे तुम्ही माझ्याबद्दल असं कसा काही समजून देता आणि कधी बाळासाहेबांबद्दल मी अशा अश्रद्धेने बोलेन का हे मी उद्धवजी श्री रिलेशन बोलेन पण जयंत पाटील काय बोलले शिक्षण कशा बोल तुम्हाला नाही वाटत मी मी साधा सरळ पद्धतीनं नाही असं मला वाटत नाही माझी पार्टी पूर्णपणे माझ्या बरोबर आहे ते काय प्रत्येक वेळेला टीव्हीवरून दाखवण्याची आवश्यकता नाही आणि मी साधा सरळ माणूस माझ्या मनात येणार बोलतो ते बोलल्यानंतर ज्यांना राजकीय अजेंडा आहे ते त्यांना घरसमोर करण्याचा प्रयत्न करतो सामान्य माणूस म्हणतो की यात काय चुकलं म्हणजे आता कुठल्याच माझ्या स्टेटमेंटचा उल्लेख करण्याचं कारण नाही कारण अशी सगळी म्हणून दोन तीनच आहेत तर त्या स्टेटमेंटला आता घ्यायचं म्हटलं मी आता एक एक एक्सरसाइज एक एक करणारच आहे की ज्या माझ्या एका स्टेटमेंटमुळे सामाजिक विद्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न केला ती माझी क्लिप जे माझ्या धोरण करता आलं तर करता आलं तर कळाला पाठवून माझी क्लिप मी तुम्हा सगळ्या पत्रकारांना आणि तुमच्यातली ज्येष्ठ पत्रकारांना दाखवणार आहे की याच्यामध्ये मी कोणाचा अपमान केला सांगा त्यामुळे कोण हे करत हे कळण्या इतका काही मी राजकारण नाही मी साधा सरळ माणूस आहे मोकळा मोकळाचाकळा आहे ग्रामीण भागातला आहे गरिबीतून वर आलेला आहे मुंबईसारख्या शहरामध्ये प्रचंड जंगली चालल्या त्या मुंबईसारख्या शहरातून आलेला आहे त्यामुळे बाळासाहेबांबद्दलची आमच्या मनातली श्रद्धा कोणी चॅलेंज करू करून मुख्यमंत्री असं म्हणाले मुख्यमंत्री काय म्हणाले की बाळासाहेबांबद्दल बोलले दादांना मी फोन केलाय चंद्रकांतदा फोन केला मुख्यमंत्री के माध्यमांशी बोलताना दौरावर्ती नगर मध्ये आहेत ते म्हणाले की बाळासाहेबांबद्दल बोलले म्हणून मी चंद्रकांत दादांना फोन केलाय माझं बोललं आणि नाराजी व्यक्त केली मी फोन मला माननीय मुख्यमंत्री महोदयांचा त्वरित फोन आला ते मला असं म्हणाले की लगेच तू पत्रकार परिषद घेऊन स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंबद्दल माझ्या मनामध्ये अनादर नाही म्हटलं बा हे सांगायला लागेल कितीतरी वेळेला मी त्यांच्याबद्दल आदराने बोललेलं आहे पण तरीही ही आजची आवश्यकता असेल म्हणून तुम्हाला सगळ्यांना बोलावलं एकनाथजींनी मला असं म्हटलं की बा अयोध्येच्या सगळ्या संग्रामामध्ये शिवसेनेचा मा, मोठा सहभाग होता म्हटलं माझं तुमत कुठे आहे त्यांनी मला आठवण करून दिली की स्वर्गीय आनंद दिघेनी सोन्याची वीट ही मंदिर बांधण्याशी बळ हे मी मिसरेन कसं काय माझा मुद्दा असा आहे की अयोध्येतल्या संग्रामामध्ये हे शिवसैनिक आणि हे शिवसैनिक नाही हे बीजेपी असं नव्हतं सगळे हिंदू होते आणि त्या हिंदूंचं नेतृत्व विश्व हिंदू परिषद करत होती अशोकजी सिंगल करत होते आणि त्यामुळे यात बाळासाहेब ठाकरेंचा अवमान करण्याचा काही बोलणं झालं उद्धवजी झाले पूर्ण झालं पूर्न, पूर्न माज़ी, पूर्न माज़ी मी असं म्हटलं की उद्धवजींचेही माझे इतके संबंध आहे की मी त्यांना फोन करणार आहे की बाबा असं गैरसमज तुम्ही कसा करून घेत आहे पूर्ण पूर्ण माझी पूर्ण माझा अर्धा सुद्धा इंटरव्ह्यू पहा ज्या मध्ये व्हेरी नेक्स्ट वाक्य हे मी प्रचंड बाळासाहेबांबद्दल श्रद्धेने बोलल कधीतरी बोलले असं त्याच मुलाखतीत बोललेलं आहे हे मी उद्धवजींना फोन करून म्हणणार आहे मुख्यमंत्री महोदयांचा मला लगेच फोन आला आणि ते म्हणाले की बा तुला असं काही म्हणायचं नव्हतं याच्यातून समजा अर्थ असा दोन्ही रोज असेल तर तू पत्रकार परिषद घेतली पाहिजे मी लगेच फोन नाही नाही काही बावनपुळे आमच्यात भांडणं लावण्याचा प्रयत्न करू नका बावनपुळे बावनकुळेजी काही हात झटकले नाही आता हे म्हणणं बरोबरच आहे ना त्यांचं की ती माझी मुलाखत काय भारतीय जनता पार्टीचा बॅनर लावून मुलाखत नव्हती ती माझी मुलाखत चंद्रकांत पाटील होती आणि ती मुलाखत कशी झाली तर गेल्या आठवड्या दहा दिवसामध्ये काही ना काही मुलाखती मी दिल्यानंतर झीने अशी विकत निलेश खरे माझे मित्र आहेत ते म्हणाले की मी ऑल द वे पुण्याला तयार आहे आपण एक इंटरव्ह्यू भारतीय जनता पार्टीची अधिकृत मागे बॅनर लावून पत्रकार परिषद नव्हती हे खरंच आहे ती चंद्रकांत बच्चू पाटील यांची निलेश यांनी आग्रह झाल्यामुळे झालेली व्यक्तिगत पत्रकार परिषद होती दादा नॉट नेसेसरी ज्यावेळेला मी प्रदेश अध्यक्ष असतो ज्यावेळेला मी म्हणतोय की आता पार्टीची भूमिका मांडायला मी बसलो आहे त्यावर ती पार्टीची भूमिका असते अदरवाईज ती माझी व्यक्तिगत भूमिका असते आगे आगे मी अतिशय शुद्ध मराठीत तेच सांगतोय की तिथे कोणी भारतीय जनता पार्टीचे हे किती जण आले बाबा तुमचे तीन हजार शिवसेनेचे किती आले दोन हजार असं नव्हतं तो वर्षानुवर्ष साडेपाचशे वर्षाचा इतिहास आहे की बाबरी डाचा निर्माण झाला आणि राम जन्मभूमी नाकारली गेली त्याच्याविरुद्ध साडेपाचशे वर्ष संघर्ष चालला एक भी भी। हो असा एक मोठा हिंदूंचा राम जन्मभूमी मुक्त करण्याचा संघर्षाचा इतिहास आहे त्यामुळे तिथे कोणी शिवसेना बीजेपी शिवसेनेवाल्यांनी तोडली आणि भाजपवाले पळायला असा विषयच नाही तो सगळा हिंदूंचा संघर्ष होता त्याचं नेतृत्व कोणा शिवसेनेने केलं नाही कोणा भाजपने नाही केलं ते विश्व हिंदू परिषदेने केलं इतकं शुद्ध मराठीमध्ये मी म्हटलो आहे एक शुद्ध म्हणतो जबाबदारी बाळासाहेब ठाकरेंनी ती जबाबदारी स्वीकारली होती असं दाखवलं की बाळासाहेबांनी समोरून जबाबदारी स्वीकारली होती ते तर शिवसेनेक असतील तर मला त्याचा आनंद आहे सगळे त्यावेळेस रॅकपुर होते मी पुन्हा पुन्हा तेच म्हणेन की बाबरी ढाच्या पडण्यामध्ये शिवसेनेची भूमिका नाही असं मला म्हणायचं नाही बाबरी राजा पडण्यामध्ये बाबरी ढाच्या पडल्यानंतर ओनस ओन उन करण्याचं काम बाळासाहेबांनी केलं नाही असं मला म्हणायचं नाही माझं म्हणणं की तिथे चाललेला संघर्ष हा कोणा शिवसेनेचा बीजेपीचा नव्हता हिंदूंचा होता आणि त्याला असलाच बॅनर तर तो विश्व हिंदू परिषदेचा होता इतकंच मला म्हणतो मुख्यमंत्री मुख्यमंत्री मोदी म्हणजे कहा की आपने आपण गलत नाही का गलतफहमी हो रही है तो आपने प्रेस कॉन्फरन्स लेकर ये कहना चाहिए कि बाबरी ढांचा गिरने में और अयोध्या में राम मंदिर होने में शिवसेना का भी एक रोल है तो रोल तो मैंने नकारा ही नहीं है उन्होंने मुझे याद दिलाई कि भाई हमारे सतीश प्रधान से लेकर सारे लोग गए थे उन्होंने मुझे याद दिलाई कि आनंद दिग्गजी ने इसके लिए आ, सोना भेजा था कि मंदिर बनने में, में मेरा कॉन्ट्रोवेशन हो इसमें मन में शक नहीं होती <laughs> <laughs> थी? होती आता तुम्ही माझ्या मत शहरात बरोबर आता एवढ्या मोठ्या विषयामध्ये आणि तेव्हा मी सगळे म्हटलं आज तुम्ही जागेच झाला नव्हता मी फुलेवाड्यात गेलो सहा वाजता तुझा हो असेल तर तुमचा दोष आहे काही करत नाही तुम्ही आता झालं सगळ्यांनी काढले आता भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व हे सदा सर्व काळ कुठल्याही सामान्य कार्यकर्त्याचे मागे उभं राहतं माझेही मागे आहे तुम्ही काही काळजी करू ओके हा म्हणजे तो जरी यांना कॅरी करता नाही आला तरी यांनी याने यांनी सगळ्यांनी मुलाखत पाहिलीच असेल हा ते सगळ्यांना पाठव कशाने ना माझी माझी एवढीच इच्छा आहे की बाळासाहेब बद्दल माझ्या मनात अनाधार दा नाही श्रद्धा आहे हे कॅरी करा त्यात मध्ये तुम्ही राष्ट्रवादी घुसू शकता निवडणूक आयोगाने राष्ट्रवादीचा राष्ट्रीय पक्षनामाचा दर्जा काढून घेतला याची टेक्निकल कारण असतात पण तरीही त्याच्यावर मी टिप्पणी करणं बरोबर नाही याचं कारण निवडणूक आयोगासारख्या संस्था ह्या आपल्या घटनेप्रमाणे स्वायत्त असतात त्यांनी एखादा निर्णय केला की त्यावर टिप्पणी करणं बरोबर नसतं त्याच्या विरुद्ध दाद मागण्याची सोय आहे जसं शिवसेनेने धनुष्यबाण चिन्ह केल्यानंतर सुप्रीम कोर्टामुळे दाद मागितली आहे राष्ट्रवादीही मागेल त्यावर मी टिप्पणी करण्याचं कारण नाही मी एवढंच वाक्य त्यात जोडलं अशा प्रत्येक विषयावर टिप्पणी करण्यासाठी मी काय संजय राऊत नाही